नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tathastu Career Academyच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शंभरहून अधिक विरुद्धार्थी शब्द अभ्यासणार आहोत. जर तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर मग विरुद्धार्थी शब्द म्हणजेच अँटोनिम्स यांचा अभ्यास करणे टाळता येणार नाही. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, M P S C, T C S, I B P S, S S C, T E T किंवा अशा अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये शब्दसंग्रह हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्यातही विरुद्धार्थी शब्द हे वारंवार विचारले जातात आणि हेच विरुद्धार्थी शब्द तुम्हाला मार्क्सही देऊन जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जेवढे काही विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत ते सर्व शब्द कुठल्या ना कुठल्या स्पर्धा परीक्षांना वारंवार विचारले गेलेले आहेत. त्यामुळे अगदी महत्त्वाचे आणि निवडक असेच शंभर प्लस विरुद्धार्थी शब्द अभ्यासायचे आहेत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला विरुद्धार्थी शब्द आहे डौलदार. डौलदार ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे बेडौल. पुढील शब्द टवटवी. टवटवी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मलूलपणा. पुढील शब्द ठाय किंवा स्थिर, याचा विरुद्धार्थी शब्द आहे चंचल. पुढील शब्द आहे टर. टर ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे वाहवा. पुढील शब्द आहे तन्मय. तन्मय ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे चंचल. पुढील शब्द तपशील. तपशील ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे त्रोटक. पुढील शब्द तम. तम ह्या शब्दाचा विरुद्ध असणारा शब्द आहे प्रकाश. पुढील शब्द तरुणोपाय. तरुणोपाय ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे निरुपाय. पुढील शब्द दर्दी. दर्दी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अरसिक. पुढील शब्द दर्प. दर्प ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे नम्रता. पुढील शब्द दातृत्व. दातृत्व ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे कृपणता. पुढील शब्द आहे दिलजमाई. दिलजमाई ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मनमुटाव किंवा वैमनस्य. पुढील शब्द आहे दिवाळखोरी. दिवाळखोरी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे काटकसर. पुढील शब्द दुर्लंघ्य. ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उल्लंघनीय.
पुढील शब्द आहे दुर्लक्ष. दुर्लक्ष ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे लक्ष. पुढील शब्द पाहूया दुर्भिक्ष. दुर्भिक्ष ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे सुकाळ. पुढील शब्द आहे दुलौकिक. दुलौकिक ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे लौकिक किंवा कीर्ती. पुढील शब्द आहे दुष्टावा. दुष्टावा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे भलेपणा. पुढील शब्द आहे द्रुत. द्रुत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मंद. पुढील शब्द पाहूया दूधखुळा. दूधखुळा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे चाणाक्ष. पुढील शब्द पाहू दोलायमान. दोलायमान ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्थिर. पुढील शब्द धटिंगण. धटिंगण ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे सभ्य. धनको. धनको ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे ऋणको. पुढील शब्द आहे धवल. धवल ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे कृष्ण किंवा काळ्या रंगाचा. पुढील शब्द आहे नालस्ती. नालस्ती ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे वाखाणणी. पुढील शब्द निरीच्छ. निरीच्छ ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे लोभी. पुढील शब्द निकोप. निकोप ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे रोगट. पुढील शब्द निपात. निपात ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्मिती. पुढचा शब्द पाहू निबिड. निबिड ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विरळ. पुढचा शब्द निरर्गल. निरर्गल ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे संयमपूर्ण. पुढचा शब्द निर्दालन. निर्दालन ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे प्रतिपालन. पुढचा शब्द निर्याण. निर्याण ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे आगमन किंवा जन्म. पुढचा शब्द पाहूया निर्व्याज. निर्व्याज ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे कपटी. पुढचा शब्द निश्चल. निश्चल ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे चंचल. पुढचा शब्द पाहूया निषिद्ध. निषिद्ध ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ग्राह्य. पुढचा शब्द निष्णात. निष्णात ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अकुशल. पुढचा शब्द पक्वान्न. पक्वान्न ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कदान्न. पुढचा शब्द पाहूया पतित. पतित ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पुण्यवान.
पुढचा शब्द पाहूया परागमुख. याचा विरुद्धार्थी शब्द आहे सन्मुख. पुढील शब्द पाखंड. पाखंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आस्तिक्य. पुढचा शब्द पाठमोरा. पाठमोरा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे विस्मरण. पुढचा शब्द पाहूया पाताळयंत्री. पाताळयंत्री ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भोळा भाबडा. पुढचा शब्द पाहूया पाहुणा. पाहुणा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे यजमान. पुढचा शब्द निसत्व. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सकस. पुढील शब्द निस्सीम. निस्सीम ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सीमित. पुढचा शब्द पाहूया पाश्चिमात्य. पाश्चिमात्य ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे पौर्वात्य. पुढील शब्द पोक्त. पोक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पोरकट. पुढील शब्द पौष्टिक. पौष्टिक ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निसत्व. पुढचा शब्द पृथक. पृथक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे समान. पुढील शब्द पाहूया प्रतारणा. प्रतारणा ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सचोटी. पुढील शब्द प्रस्तावना. प्रस्तावना ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे उपसंहार. पुढील शब्द प्रमोद. प्रमोद ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे खिन्नता. पुढचा शब्द प्रलोभन. प्रलोभन या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे निर्मोह. पुढील शब्द फसवणूक. फसवणूक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सचोटी. पुढील शब्द फकीर. फकीर ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अमीर. पुढील शब्द फलद्रुप. फलद्रुप ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निष्फळ. पुढचा शब्द आहे बभ्रा. बभ्रा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे गुप्तता. पुढील शब्द बजबजपुरी. बजबजपुरी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सुव्यवस्था. पुढील शब्द बदफैली. बदफैली ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सदाचरणी. पुढचा शब्द पाहूया बुभुक्षित. बुभुक्षित ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तृप्त. पुढचा शब्द पाहूया बृहत. बृहत ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे लघु किंवा संकुचित.
पुढचा शब्द पाहूया बोजड. बोजड ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे हलके. पुढचा शब्द भाविक. भाविक या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे अश्रद्ध. पुढचा शब्द आहे भूलथाप. याचा विरुद्धार्थी शब्द आहे सत्यवचन. पुढील शब्द मदांध. याचा विरुद्धार्थी शब्द आहे निगर्वी. पुढील शब्द आहे मलूल. मलूल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे टवटवीत. पुढील शब्द मरणोन्मुख. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदयोन्मुख. पुढचा शब्द पाहूया मर्द. मर्द या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे नेभळा. पुढील शब्द मिंधा. मिंधा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्वाभिमानी. पुढील शब्द मिष्टान्न. मिष्टान्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कदान्न. पुढील शब्द मिजासखोर. मिजासखोर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निरहंकारी किंवा सालस. पुढील शब्द मितव्ययी. मितव्ययी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे खर्चिक. पुढचा शब्द मुखस्तंभ. मुखस्तंभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे वाचाळ. पुढील शब्द मूर्छना. मूर्छना ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे चेतना. मेषपात्र. मेषपात्र ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे हुशार. पुढील शब्द पाहूया यथेष्ट. यथेष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थ सांगणारा शब्द आहे अपुरे. पुढील शब्द रणशूर. रणशूर ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे रणभीरू, रणभीरू. पुढचा शब्द आहे रखडपट्टी. रखडपट्टी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तत्परता. पुढील शब्द पाहूया रणझुंजार. रणझुंजार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे रणभीरू. पुढील शब्द पाहूया लांछन. लांछन या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे भूषण. पुढील शब्द पाहूया लालित्य. लालित्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निरसता. पुढचा शब्द आहे लोभ. लोभ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निस्पृहता. पुढील शब्द आहे वंचना. वंचना या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सचोटी. पुढचा शब्द पाहूया वद्यपक्ष. वद्यपक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे शुद्ध पक्ष. पुढील शब्द पाहूया वरपांगी. या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पाहूया मनापासून किंवा मनपूत. पुढचा शब्द आहे वान. वान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे रेलचेल.
पुढचा शब्द आहे वाखाणणी. वाखाणणी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निंदा, नालस्ती. पुढचा शब्द आहे विलासी. विलासी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विरागी. पुढचा शब्द आहे विपर्यस्त. विपर्यस्त ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे साधे, सरळ. पुढचा शब्द आहे विवंचना. विवंचना या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे निश्चिंतता. पुढील शब्द पाहूया विषण्ण. विषण्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रसन्न. पुढील शब्द पाहूया विषाद. विषाद या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आनंद. पुढचा शब्द आहे वैगुण्य. वैगुण्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्दोषता. पुढचा शब्द पाहूया वैरान. वैरान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे समृद्ध. पुढील शब्द पाहूया व्यासंगी. व्यासंगी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनभ्यासी. पुढचा शब्द पाहूया व्याधी. व्याधी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निकोपता. पुढचा शब्द पाहूया व्रात्य. व्रात्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे समंजस. पुढील शब्द शीलवान. शीलवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुःशील. पुढचा शब्द शुक्लपक्ष. शुक्लपक्ष या शब्दाचा विरुद्ध अर्थ सांगणारा शब्द आहे कृष्णपक्ष. पुढचा शब्द पाहूया शुचिर्भूत. शुचिर्भूत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अपवित्र किंवा अस्वच्छ. पुढचा शब्द आहे शोभिवंत. शोभिवंत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विशोभित. पुढचा शब्द श्री गणेशा. श्री गणेशा ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ सांगणारा शब्द आहे इतिश्री. पुढील शब्द श्वेत. श्वेत या शब्दाचा विरुद्ध अर्थ सांगणारा शब्द आहे कृष्ण किंवा श्याम. पुढील शब्द आहे षंढ. षंढ या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे मर्द. पुढचा शब्द आहे सडका. सडका या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निकोप. पुढचा शब्द आहे सद्दी. सद्दी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पडता काळ. पुढचा शब्द आहे संध्याकाल. संध्याकाळ ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उषःकाल. पुढचा शब्द सदोदित. सदोदित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे क्वचित. पुढचा शब्द सत्कार. सत्कार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुत्कार. पुढील शब्द पाहूया संध्या. संध्या या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे उषा. पुढील शब्द सनातन. सनातन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनित्य. पुढचा शब्द आहे संपन्न. संपन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विपन्न.
पुढचा शब्द समवेत. समवेत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विहीन. पुढचा शब्द आहे सवंग. सवंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे महाग. पुढील शब्द संसर्ग. संसर्ग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दुरावा. पुढील शब्द समजूतदार. समजूतदार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे एककल्ली. पुढचा शब्द सायंकाळ. सायंकाळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रातःकाल. पुढील शब्द संहारक. संहारक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे संरक्षक. पुढचा शब्द सहोदर. सहोदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सावत्र. पुढचा शब्द साजिरा. साजिरा या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे ओंगळ. पुढचा शब्द सापत्न. सापत्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सख्खा. पुढील शब्द सायास. सायास या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे विनासायास. पुढील शब्द सुबुद्ध. सुबुद्ध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्बुद्ध. पुढील शब्द स्थावर. स्थावर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे जंगम. पुढचा शब्द पाहूया स्थितिस्थापक. स्थितिस्थापक ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ताठ. पुढचा शब्द स्वर्गीय. स्वर्गीय ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे इहलोकीय. पुढचा शब्द आहे हतभाग्य. हतभाग्य ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ दाखवणारा शब्द आहे सुदैव. पुढील शब्द क्षणभंगूर. क्षणभंगूर ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे शाश्वत. आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा विरुद्धार्थी शब्द आपण पाहूया क्षिती. क्षिती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बेपर्वाई. तर विद्यार्थी मित्रांनो, हा छोटा पण महत्त्वाचा भाग दररोजच्या अभ्यासात जरूर सामील करा. जर हा व्हिडिओ तुमच्या अभ्यासात मदतीचा ठरला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर जरूर करा. Tathastu Career Academy ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत म्हणी, वाक्प्रचार, अलंकारिक शब्द आणि शब्दांचे बरेच प्रकार आणि भरपूर काही परीक्षेत हमखास येणारे व्याकरणाचे प्रश्न. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. तोपर्यंत धन्यवाद.